नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या YouTube चॅनलवरती. मित्रांनो, हमेशा घरापुढे एक झाड असावं, ज्या झाडापासून आपल्याला सुख मिळू शकतं, ज्या झाडापासून आरोग्य आपल्याला लाभू शकतं, ज्या झाडापासून देवदेवतांच्या पूजेसाठी त्याची फुलं वाहिली जातात, अशा झाडाचं आपण नेहमी घरासमोर लावलं पाहिजे. असं झाड कोणतं आहे? ते झाड म्हणजे प्राजक्ताचं किंवा पारिजातकाचं झाड त्याला म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने प्राजक्ताचं झाड असतं. हे झाड, याची जी फुलं असतात ती फुलं पांढऱ्या रंगाची फुलं असतात आणि त्याचे देठ जे असतात ते लाल रंगाचे किंवा केशरी रंगाचे देठ असतात. त्या फुलाचा, पानांचा उपयोग प्रामुख्याने आपल्याला आयुर्वेदामध्ये खूप महत्वाचा आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपला ताप येतो, ताप आल्यानंतर आपण काय करतो, मेडिकलमधून गोळ्या आणून खातो. तर या गोळ्यामुळे ताप लगेचच थांबल्यासारखं आपल्याला जाणवतं, पण त्या गोळ्या आपल्याला घातक ठरतात. मित्रांनो, त्याच्याऐवजी जर आपण या प्राजक्त झाडाची 3 ते 4 पानं आपण घेतली आणि याचा चहा तयार केला किंवा याचा काढा तयार केला आणि आपण चहा जर घेतला त्याचा, किंवा चहामध्ये एक 2 पानं तोडून जर आपण टाकली आणि याचा चहा जर आपण बनवून पिलो तर आपला ताप कमी होतो. मलेरिया असेल, हा तापाचा प्रकार मलेरिया, तर याचे सगळं आपल्याला जर नष्ट केला असेल तर आपण या झाडाच्या पानांचा जर काढा तयार करून घेतला आपण तर निश्चित 100% आपला हा मलेरिया जो आहे तो आपला नष्ट होऊ शकतो. मात्र थोडासा उशीर लागतो, लगेचच आपल्याला कोणतंही औषध परिणामकारक आयुर्वेदामध्ये ठरत नाही आहे. त्याचबरोबर चिकुनगुन्या जर असेल तर प्रामुख्याने चिकुनगुन्यामध्ये की अंगदुखी, सांधेदुखी, सकाळी उठता येत नाही, बसता येत नाही, अशा पद्धतीने चिकुनगुन्या हा आपला आजार असतो. तर या चिकुनगुन्यामध्ये सांधेदुखीसाठी उपयुक्त, अत्यंत उपयुक्त झाड म्हणजे प्राजक्ता झाड. या झाडाची पानं जी आहे ही पानं जर आपण एक 8 ते 9 पानं आपण रोज घेतली आणि त्याची पेस्ट तयार केली आणि कोमट पाण्यामध्ये जर आपण त्याला उकळलं आणि ती जे तयार होणारी जी पेस्ट आहे किंवा ती जे रस तयार होतो, जो काढा तयार होतो या, तो जर काढा आपण सकाळ संध्याकाळ जर आपण घेतला तर चिकूनगुन्या आपण सुद्धा आपल्याला आराम मिळू शकतो. त्याचबरोबर त्वचा, प्रामुख्यानं जिथं आपल्या शरीराची त्वचा रुष्ट झालेली असते, कोरडी पडलेली असते, तर अशा त्वचेला आपण जर या पानांचा आणि याचे जे बिया आहेत, या बिया आणि पानं यांचा जर आपण पेस्ट तयार केली आणि ज्या ठिकाणी आपली त्वचा रुष्ट झालेली आपण त्या रुष्ट झालेल्या त्वचेवरती जर आपण लावली तर ती आपली त्वचा मुलायम बनू शकते, मृदू बनू शकते. त्याचप्रमाणे जर याची फुलं आहेत, फुलं आणि फुलांचं जर आपण पेस्ट तयार केली, या फुलांची पेस्ट तयार केली आपण जर चेहऱ्यावर जर आपण लावली तर चेहऱ्यावरचे काळे डाग आणि मुरुम हे नष्ट व्हायला हे फुलं खूप मदत करतात. याचा पुढचा आयुर्वेदिक फायदा काय आहे तर सांधेदुखी. ज्यावेळेस आपलं गुडघे दुखतात, कंबर दुखते, फ्रोजन शोल्डर त्रास असतो, मान दुखते, तर अशा वेळेस या पानांचा आणि बियांचा पेस्ट आपण बनवली आणि ज्या ठिकाणी आपला त्वचा दुखते त्या ठिकाणी लावली आणि हा बिया ह्या पेस्ट आपण जर प्राशन जरी केली तरी आपली सांधेदुखी नष्ट होऊ शकते. आणि पुढचा उपयोग आहे मूळव्याध. ज्यावरचे प्रामुख्याने उठता येत नाही, बसता येत नाही, कोणाला सांगता येत नाही, लज्जास्पद गोष्ट असते. ज्यावेळेस प्रामुख्यानं आपला हा आजार संभवतो त्यावेळेस आपण जर या बियाची आणि पानाची पेस्ट बनवली, आपण बियाची आणि पानाची पेस्ट बनवली आणि ज्या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने मूळव्याधा त्रास आहे त्या ठिकाणी जर आपण हा लावला तर हळूहळू हे मूळव्याध आपलं सहमूळ नष्ट होऊ शकतं, मात्र याला विलंब लागतो. याचा पुढचा उपयोग आहे हृदयरोग संबंधी आजार. हृदयाशी संबंधित जेवढे जेवढे आजार आहेत ते आपण साधारणतः 15 ते 20 पानं जर आपण याचा पानं घेतली, तोडून घेतली आणि त्याचा काढा आपण तयार केला किंवा त्याचा चहा तयार केला, पाण्यामध्ये उकळला आणि ते जे तयार होणारा काढा जर आपण रोज सकाळी अनुशापोटी जर घेतला आपण तर हृदयासंबंधित जेवढे आपले आजार आहेत तेवढे सर्व आजार आपले बरे होऊ शकतात. प्राजक्त झाडाला पुढचा फायदा काय आहे तर प्राजक्त झाड हे वेदनाशामक आहे. जसं आपण शरीरावरती आपल्याला वेदना होतात, गुडघ्यावरती वेदना आहेत, कमरेवरती वेदना आहेत, साधारणतः प्रामुख्यानं याची पानाची पेस्ट आणि आले सम प्रमाणात आपण जर घेतलं, पानाची पेस्ट आले आपण जर सम प्रमाणात जर घेतलं तर आणि ते सेवन जर आपण केलं तर जेवढे आपल्याला वेदना आपल्या शरीरामध्ये आहेत त्या सर्व वेदना आपल्या नष्ट होऊ शकतात. प्राजक्त झाडाला पुढचा उपयोग काय की रोग प्रतिकार शक्ती. हमेशा जर आपण आजारी कधी पडतो, जर आपली रोग प्रतिकार शक्ती जर कमी असेल तर, जर आपली रोग प्रतिकार शक्ती जर आपल्याला वाढवायची असेल, इम्युनिटी आपल्याला वाढवायची असेल तर या झाडाचा रस आपण नियमित घेतला पाहिजे. साधारणतः कमीत कमी 9 दिवस तरी आपण हा रस घेतला पाहिजे, नंतर काही दिवस गॅप टाकला पाहिजे, नंतर पुन्हा घेतला पाहिजे. असं जर आपण करत गेलो तर आपली इम्युनिटी चांगली वाढेल, रोगप्रतिकार चांगली वाढेल आणि आपण कोणत्याही रोगाला बळी पडणार नाही. त्यानंतर सायटिका सारखा जो आजार असतो आपला, प्रामुख्याने सायटिका म्हणजे काय, कमरेपासून खाली पूर्णपणे आपण जणू काही गळून पडल्यास आपल्याला जाणवतं, खूप वेदना होतात. तर या सायटिकामध्ये सुद्धा या पानाचा, फुलाचा आणि बियांचा उपयोग करून आपण तो काढा आपण तयार घेऊ शकतो आणि ते घेतलेल्या काढ्या माझ्या माध्यमातून आपण सायटिका सारखे आजार सुद्धा आपण बरे करू शकतो. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.